ट्रॅक्टर घेतला होता आपण, एक ट्रॅक्टर घेऊन आता 3 महिने झाले.
हां.
मग त्याचं हायड्रोलिकचं आणि टाकी लिकेज आहे, मग ते काम करून देतो म्हणले आणि आता फोन पण उचलून नंबर ब्लॉकला टाकले साहेब.
अच्छा, आणि हे ट्रॅक्टर सेकंड हँड घेतले का?
नाही नाही, नवीनच आहे.
नवीनच आहे का? कुठल्या showroom?
Mohol showroom मधून.
मोहोळ.
हा.
showroom नाव?
showroom नाव साई शोरूम असंच काय तर आहे.
शाही शोरूम आहे का? आणि हे ट्रॅक्टर कोणाच्या नावावरती आहे?
माझ्या स्वतः नावावरती.
तुमच्या नावावरती का? तुमचं पूर्ण नाव?
विशाल राजेंद्र वाघमोडे.
वाघमोडे का? मग आता किती महिने, 3 महिन्यानंतर प्रॉब्लेम आलाय का?
नाही, प्रॉब्लेम कंटिन्यू येतच होता, पण त्यांनी म्हणले बदलून देऊ बदलून देऊ, पण आता फोनच उचलना झालेत त्यांनी.
अच्छा, मग showroom जाऊन यायचं ना?
शोरूम बंद झाले ना तिथले आता.
शोरूम बंद झालं?
हा, शोरूमच बंद झाले तिथलं.
बरं, मग आता कुठे चालू आहे?
मग त्यांनी म्हणले पंढरपूरला आहे शोरूम, मग तिथे भेट घ्या. मग तिथे भेट घेतलो तर त्यांनी म्हणते काय काम असले की ट्रॅक्टरच तिकडे showroom घेऊन या म्हणते.
असं म्हणतात का?
हा.
कॉल उचलतो का तो व्यक्ती?
मग आता माझा फोन नाही उचलत ना ते.
अच्छा. हे टोटल किती लाखाला घेतलेलं ट्रॅक्टर?
तो 5,60,000ला घेतलेला आहे.
5,60,000.
हम्म.
बरं, समोरच्या त्या व्यक्तीचं नाव काय?
विक्रम दुबल.
विक्रम दुबल.
हो.
बरं, ठीक आहे. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. मला WhatsAppला त्याचं नाव आणि नंबर पाठवून द्या.
बर.
बाकी बघतोय मी. मग पंढरपूर किती लांब आहे तुमच्यापासून?
आमच्यापासून पंढरपूर बसतं 70 किलोमीटर.
70 किलोमीटर का? मग एक दिवशी जाऊन यायचं ना?
पण साहेब आता कसं ते सीझन ट्रॅक्टरचं चालू झालंय, मग ते काम चालू आहेत ना आता रानात. ऊस बांधायचं आता सीझन चालू झालाय, ऊस गेलेत सगळे, कारखाने बंद झाले. मग त्यांनी तिथे घेऊन गेले तर त्यांनी मग 1-2 दिवस थांबा म्हणतात ना, असं म्हणलं.
अच्छा. अच्छा. आता मग ट्रॅक्टरचं काम करायचं बोललं तर थांबावं लागेल ना दादा. हॅलो.
हा बोला, ऐकू ते.
ते ट्रॅक्टर तुम्हाला काहीतरी ठेवावं लागेल ना, कारण का ते तुमच्या अगोदर पण असेल ना, ते showroomचं ना तसंच काम असते.
नाही नाही, त्यांनी काय म्हणले ते फक्त किरकोळ काम आहे, इथे येऊन पण होतंय ते काम.
हां.
हा, इथे येऊन आपलं ट्रॅक्टर जिथे आहे तिथे पण काम होऊन जातं ते.
बरं.
हा.
मग आता काय फोन उचलत नाही, काय नाही, शोरूम बंद झालंय.
हा, मग फोन उचलना झालेत ते.
अच्छा, असं का?
हम्म.
चालतंय, काय टेन्शन घेऊ नका, करतोय मदत. मला त्याचं नाव आणि नंबर पाठवून द्या WhatsAppला. ओके.
बरं बरं, पाठवतो, ठीक आहे.
हं.